बिहारच्या मुझफ्फरपूर इथं राहणाऱ्या तीन मुली पंधरा दिवसापूर्वी घरातून पळाल्या. या तिघीही मैत्रिणी होत्या. त्यातील एका मुलीनं घर सोडताना एक चिठ्ठी लिहिली. त्यात असं काही लिहिलं होतं की ज्यानं कुणीही या तिघांना शोधण्याची हिंमत केली नाही. खरं तर मुझफ्फरपूर येथील योगी या मठापासून अचानक तीन मुली गायब झाल्या. त्यांचं नाव माया, गौरी आणि माही होतं. मथुरा येथील रेल्वे ट्रॅकवर जे तीन मृतदेह सापडलेत ते मुझफ्फरपूर येथून पळालेल्या त्याच मुलींचं असल्याचं बोललं जात आहे. मात्र यावर अधिकृत माहिती आली नाही. काही दिवसांपूर्वी तीन मुली अचानक बेपत्ता झाल्याने मुझफ्फरपूर येथे खळबळ माजली होती. या तिन्ही मुलींच्या अचानक जाण्यानं घरचे टेन्शनमध्ये होते. त्या तिघी मैत्रिणी होत्या. त्यातील एका मुलीने घरात चिठ्ठी लिहिली होती. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं की आम्ही तिघी हिमालय अथवा लालगंज इथं जातोय. आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर आम्ही विष पिऊ. जर कोणी शोधण्याचा प्रयत्न केला तर विष पिऊन आम्ही आत्महत्या करू, असं लिहिल्याने घरच्यांना धक्का बसला. या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली. यात त्या मुलींचे शेवटी लोकेशन उत्तर प्रदेशात असल्याचं आढळलं. दरम्यान या मुली बेपत्ता झाल्यानंतर मथुरा येथील रे- रेल्वे ट्रॅकवर मुलीचे मृतदेह सापडले. या तिन्ही मुलींच्या हातांवर मेहंदी होती. एका युवतीच्या हातावर एस बी जी असं लिहिलं होतं. त्याचसोबत पोलिसांना मृतदेहाच्या कपड्यांमध्ये ग्लोब टेलर मुझफ्फरपूर असं लिहिलेलं स्टिकरही सापडलं. त्यामुळे मुझफ्फरपूर येथून पळालेल्या या तिन्ही मुलींचे हे मृतदेह असल्याचा संशय पोलिसांना आहे. परंतु डीएनए चाचणीशिवाय याची अधिकृत माहिती देण्यास पोलिसांनी नकार दिलाय.